हा राणी मासा आहे बघा, दोन राणी मासा मी घेतले ते. त्याला लागणारं साहित्य बघा, राणी मासाला चवीपुरतं मीठ घेतले, आलं लसणाची पेस्ट, तिखटवाली लाल मिरची पावडर, हळद आणि लिंबू, आणि हे फ्राय करण्यासाठी मसाला, हे रवा, तांदळाचं पीठ, लाल तिखट आणि कलरवाली मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ हे लावण्यास परत आहे राणी मासाला. हा मसाला लावण्यासाठी हे आहे राणी मासाला. आता आपण आहे ना ह्याच्यावर लिंबू पिळूया. हो का, तुम्ही कोकम पण वापरू शकता. हो का, हे लिंबू पिळला ना मी आता असं चांगलं हे करायचं. आता हे मीठ, आलं लसूण, लाल तिखट, हळद आहे ना, सर्व एकात करूया आपण. अशा रेषा मारलेल्या असतात ना, त्यात असा मसाला भरायचा, म्हणजे छान टेस्ट लागते, चवीला पण राणी मासा मस्त लागतो आणि असा पण टेस्टीच असतो तो. हा असाच आहे ना आता राणी मसाला पण आहे ना, असाच दहा मिनटं ठेवूया मसाला लावून, आणि नं असाच मसाला लावून दहा मिनटं ठेवूया आणि नंतर आपण दुसरा मसाला घेऊया लावायला. असाच दहा मिनटं ठेवायचा मसाला लावून. आहे ना आता राणी माशाला आपल्या दहा मिनटं झाले मसाला लावून. आता आपण आहे ना हे घेऊया लावायला. आता बघा मी राणी मसाला रवा घेतलाय बघा, दोन चम्मच रवा घेतलाय, बारीक रवा घ्यायचा. तांदळाचं पीठ घेतले एक चम्मच, लाल मिरची पावडर घेतल्या तिखटवाले, मीठ घेतले चवीपुरतं आणि कलरवाली मिरची पावडर घेतल्या. तुमच्याकडे असली तर घ्या, नसली तर नका घेऊ. हे सर्व एक मिश्र एक मिश्रण करूया आपण.
हो का, एक मिश्रण केलं सर्व. आता आपण राणी मसाला लावून घेऊया. हो का, राणी मसाला असं त्या चिरतने पण आहे ना हे करायचं, म्हणजे बसतं मस्तपैकी. आणि साईडनं असं पण भरायचं ह्याच्यातने, मस्त म्हणतो मग आपला मसाला आणि टेस्टी पण लागतो. तर दुसरा पण घेते बघा राणी मसाला. आता आपण आहे ना फ्राय करायला घेऊया, फ्राय करायला घेऊया आता राणी मसाला पण. आपले कढई गरम झाल्या, आपण तेल घालूया. तेल आपली मच्छी असेल त्या ह्यानंच त्या हिशोबानं घाला. आता गरम झाले बघा, आपण टाकूया. कधी पण फ्राय करताना एक इकडं एक तिकडं मुंडकं करून असं टाकायचे, म्हणजे चांगली सूट पण राहते आणि फ्राय पण मच्छी चांगली बनते मग आपले. आणि असं वरून तेल सोडलं ना आधीमध्ये म्हणजे छान बनते मग. ह्या साईडला पण आपण आहे ना अशा आपण रेषा पाडलेला असतं ना त्यात तेल सोडायचं, मस्तपैकी फ्राय बनते मग. आणि आधीच आपला मसाला केलेला असतो ना अजून टेस्टी लागते मग ते.
हो का, अशी फ्राय झाली ना आपली चांदी मच्छी की बराबर असे चिरा मारलेले हे होतात मस्त. मग म्हणायचं आपली फ्राय झाली मच्छी. आता मी काढते बघा. हो का, अशी आपली राणी मासा फ्राय बनला बघा. असा आपला राणी मासा बनला बघा फ्राय.
असा राणी मासा आपला बनवलेला आहे बघा. तुम्ही पण बनवा, खाऊन बघा आणि लाईक करा.
अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.